किंवा जुन्या पत्रकारांना माहिती आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये माझी पॉलिटिकल करिअर ही जवळपास नव्वदच्या काळामध्ये मी सुरू केली. म्हणजे नव्वद ब्याण्णवला राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये कारसेवक, बजरंग दलाचा प्रमुख, त्याच्यानंतर अटक, ब्याण्णव त्र्याण्णव पासून भारतीय जनता पार्टीचा वार्डाचा सरचिटणीस, त्याच्यानंतर युवा मोर्चा अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि गेले तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी खरं तर काम केलं. खरं तर ज्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला गावागावामध्ये माणसं मिळत नव्हती, अशा काळामध्ये आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे असतील, गडकरी साहेब असतील, भाऊ भाऊसाहेब फुंडकरजी असतील, अटलजी आणि अडवाणींच्या नेतृत्वामध्ये खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची पार्टी म्हणून सुरुवात झाली. आणि आजपर्यंतचा जर काळ बघितला तर मला आठवतंय की दोन हजार सहा सात साली अंकुशराव लांडगेंचं दुर्दैवी निधन झालं आणि निधनाच्या नंतरच्या पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये एकाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला घरामध्ये घराच्या बाहेर पडून काम करावं अशा पद्धतीची परिस्थिती नव्हती. तो खरं तर संघर्ष होता, भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने ती अपरिमित हानी होती. आणि तो काळ झाल्याच्या नंतर महापालिकेची निवडणूक झाली आणि यश अपयश आपल्या सगळ्यांना माहित आहे. दोन हजार चौदाला खरं तर त्यामधला मी व्हिक्टीम आहे. अंकुशराव लांडगेची खून झाल्याच्या नंतर ज्या दंगलीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तीनशे दोनच्या आरोपाखाली सामोरं जावं लागलं, महिनाभर माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा जेलमध्ये गेला. आणि मी अध्यक्ष दोन हजार बाराला झाल्याच्या नंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टी मैदानामध्ये खऱ्या अर्थानं उतरली. माझ्या काळामध्ये अध्यक्षपदाच्या काळामध्ये दर आठ दिवसाला त्या काळच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसच्या सत्तेच्या विरोधामध्ये रस्त्यावर येऊन आंदोलन करणारा मी एक खरं तर कार्यकर्ता आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, मग अनधिकृत बांधकाम असेल, टोल नाका असेल, मोशीचा जो आज टोल नाका आपण बघतोय, ही जी खरं तर ती आंदोलन आहेत. म्हणजे काल परवाच्या मागच्या आठवड्यामध्ये अनधिकृत बांधकामाची एक केस वडगाव कोर्टामध्ये झाली आणि काल खरं तर त्या कोर्टाचा निकाल आम्ही निर्दोष झालो. आणि ते जर चित्र बघितलं तर मला असं वाटतं की माझ्यावर किमान नाही म्हटलं तर शंभर एक गुन्हे हे आंदोलनाचे गुन्हे आहेत. आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक चेहरा म्हणून खरं तर मी काम करतोय आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मग गेल्या तीस वर्षाचं माझं भारतीय जनता पार्टीचं जर आजचं करिअर जर बघितलं, आणि आजही मी खरं तर आदरणीय देवेंद्रजी असतील, नितीनजी असतील किंवा आपल्या राज्यामधल्या नेत्यांनी खरं तर माझ्यासारखा एक कार्यकर्ता, माझी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला एखादा कार्यकर्ता, माझे वडील तर साधे शेतकरी कुटुंबामध्ये मी जन्माला आलो आणि एका सामान्य शेतकरी कुटुंबामधला माणूस पोट भरण्याच्या निमित्तानं पिंपरी चिंचवडमध्ये येतो, स्वतःची आयडेंटिटी निर्माण करतो, दोन हजार चौदाला विधानसभा लढतो. मला असं वाटतं की मला जे नाव या शहरामध्ये जे दिले गेलं तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादानं आजपर्यंत मला जे नाव मिळालं मी माझी वाटचाल करू शकलो. मी खरं तर माझ्या सगळ्या नेत्यांचं मी या ठिकाणी मनापासून त्यांच्याबरोबर मला जे काम करावं लागलं, सुधीर भाऊ प्रदेशाध्यक्ष होते, नितीनजी होते, भाऊसाहेब फुंडकर होते, नास फरांदे सर होते, वाढणे पाटील होते. मला असं वाटतं की आत्ताच्या काळामध्ये बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादाही मागच्या काळामध्ये होते, सगळ्या नेत्यांच्या बरोबर काम करण्याची संधी खरं तर माझ्यासारख्या या शहरामध्ये विस्थापित म्हणून आलेल्या एखाद्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळाली हे खरं तर माझं भाग्य आहे. आणि त्यामुळेच खरं तर माझी आयडेंटिटी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रमुख चेहरा मी बनण्यामध्ये खरं तर आज माझ्या वाटचालीमध्ये मी काम करू शकलो. परंतु आज या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगेल की मी आदरणीय मोदी साहेबांचं, अमित भाईंचं किंवा देवेंद्रजी असतील या नेत्यांचं मी खरं तर आभार मानेल की त्यांच्या पार्टीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. पण गेल्या महिन्यामध्ये जरांगे पाटलांनी मराठा समाजाचं आंदोलन चालू केलं आणि मराठा समाजाचं जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन चालू होतं त्याच्यावर लाठीमार झाला आणि त्या काळापासून खऱ्या अर्थानं मी ज्या गावामधून जन्माला आलो तो मराठवाडा आहे, लक्षात ठेवा. आणि त्या मराठवाड्याचं जर चित्र बघितलं, गावागावामधलं चित्र बघितलं, तिथली आर्थिक परिस्थिती जर बघितली, अत्यंत दयनीय अशी परिस्थिती आहे. हे मराठा समाजामधलीच नाही तर परंतु इतर समाजामधल्या माणसाला सुद्धा एक वेळ जर खायला मिळेल अशा पद्धतीचे कुटुंब खरं तर त्या गावागावामध्ये राहत आहे. आणि जे आंदोलन जरांगे पाटलांनी खरं तर मराठवाड्यामध्ये उभा केलं ना, आज जो त्याचा जो वनवा महाराष्ट्रभर पेटला आहे, मला असं वाटतं की तो वनवा महाराष्ट्रभर पेटल्याच्या नंतरचं जर चित्र बघितलं तर मी नऊ तारखेला, नऊ सप्टेंबरला आंबेडकर पुतळ्याच्या जवळ मी एक त्यावेळेस आव्हान केलं होतं, मी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाचा राजीनामा राजीनामा देऊन जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सक्रिय राहण्याचा, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याचा मी खरं तर नऊ तारखेला बोललो होतो. आणि मी त्यांना नऊ तारखेला मी बोलल्याच्या नंतर पंधरा सप्टेंबरला माझी त्यांची भेट झाली. त्यावेळेसही मी सांगितलं होतं की सगळ्या माझ्या पक्षाची सगळी जी बंधनं झुगारून ज्या मराठा समाजासाठी तुम्ही आंदोलन करताय, विशेषतः मराठवाडा असेल, नांदेड, लातूर, बीड, परभणी या सगळ्या भागामधल्या जे मराठा तरुण आज आंदोलनाच्या याच्यामध्ये जे सापडलेले आहेत त्या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश प्रवक्ते पदाचा आणि प्राथमिक सदस्य पदाचा आज आपल्या सगळ्यांच्या समोर राजीनामा देतोय. आपणही पुढच्या काळामध्ये खरं तर माझी तुम्ही मला हाही प्रश्न विचाराल की मला भारतीय जनता पार्टीनं सभागृह नेता केलं, मला भारतीय जनता पार्टीनं अध्यक्ष केलं, मला भारतीय जनता पार्टीनं दोन हजार चौदा साली या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली, परंतु आपल्या सगळ्यांना मी एवढं सांगेल की ज्या नेत्यांनी मला आशीर्वादाने केलं तेवढं मोठं योगदान या ही सगळी पदं देण्यासाठी माझ्याकडे होतं, म्हणूनच खरं तर दिलं गेलं. मी म्हणूनच सांगितले की माझ्या सगळ्या नेत्यांचं मी या ठिकाणी आज या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुढच्या काळामध्ये एक जी आयडेंटिटी दिली ती आयडेंटिटी घेऊन माझी पुढची वाटचाल आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांच्या समोर स्पष्ट करेन. धन्यवाद. केली लक्षात ठेवा, माझ्या अंगावर शहारे आले. परवा मागच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये एका जालना जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना आत्महत्या केली. मला कधी कधी दुर्दैवानं या निमित्तानं सांगावं असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठ्याचं आरक्षण हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत नेलं. आज दुर्दैवानं एकनाथ शिंदे मराठा समाजाचे नेते आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. अजितदादा पवार मराठा समाजाचे आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. हे दोन्ही नेते मराठा समाजामधल्या माझ्या बांधवांना आंदोलन करत असताना तमाशा बघतायत, हे खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाज वाटावी अशी परिस्थिती आहे. त्यांना जर खरं तर चाळीस दिवसाचा जरांगे पाटलाने तीस दिवसाचं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं आणि त्यांनी चाळीस दिवसाचा अल्टिमेट दिला, आज चोवीस तारखेला चाळीस दिवस पूर्ण होत आहेत. मला असं वाटतं की चाळीस दिवस जर तुम्ही जर झोपा काढत होते पुन्हा जरांगे पाटलांना तुम्ही वेळ जर वाढवून मागताय, मला असं वाटतं की या पुढच्या काळामध्ये अनेक कार्यकर्ते पक्षाची सगळी बंधनं जुगारून, सगळ्या पक्षाची बंधनं जुगारून, आज पाचशे सतरा गावामध्ये मराठवाड्यामधल्या गावांना सगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला प्रवेश बंदी केली. आणि मला असं वाटतं की देवेंद्रजीनं दिलेलं आरक्षण सुद्धा टिकू दिले नाही. आणि मला असं वाटतं की एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जर अशाच पद्धतीचं जर आपण दोघं एका बाजूला एक एका बाजूला बसून जर तमाशा बघणार असतील तर मराठा समाज सुद्धा त्यांना पुढच्या काळामध्ये जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं मूळ दुखणं काय?
सांगितलं तेच
मूळ दुखणं म्हणजे कसं, बीजेपी हा बीजेपीचं धोरण चुकतंय का?
ती भूमिका मी बाळासाहेब या संदर्भामध्ये मी जे सांगितलं, आजच्या ज्वलंत परिस्थितीवर मराठा आरक्षण हे माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हा.
हे सरकारमधले जे मंत्री किंवा जे आहेत ते मला असं वाटतं की सराटी गावामध्ये एकनाथ शिंदेनी चाळीस दिवसापूर्वी जे पंधरा तारखेला आश्वासन दिलं त्याचे चाळीस दिवस पूर्ण होत आहेत. त्याचा निषेध जर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना दुखणं तर तेच आहे ना.
मराठा समाजाला जर न्याय मिळत नसेल तर मराठा समाजामधला कार्यकर्ता म्हणून ज्या जातीमध्ये मी जन्माला आलोय त्या जातीचा अभिमान तर प्रत्येकाला असला पाहिजे आणि तो माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर शंभर टक्के आहे.
नाही, माझा प्रश्न समजून घ्या तुम्ही. तुम्ही आता भाजपचे तीस वर्ष काम केलं भाजपमध्ये, मग आत्ताची भाजप ही केवळ गंमत म्हणून, राजकारण म्हणून सगळं करते असं तुम्हाला वाटतं का? आणि तुम्हाला असं वाटतं की आता मराठ्यांचं भाजप काही करू शकणार नाही?
मी मी तुम्हाला एवढं सांगेल की राजकीय बोलण्यासाठी मी राजकीय पत्रकार परिषद सुद्धा दसरा सत्तावीस तारखेला, मी तुम्हाला आजच सांगतो, राजकीय भूमिका माझी मांडण्यासाठी सत्तावीस तारखेला मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. तर तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं सत्तावीस तारखेला माझ्या पत्रकार परिषदेला शंभर टक्के मिळतील. आज मी एवढंच सांगेल, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचं जे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत ते मराठा समाजाच्या लोकांची फसवणूक करू नये. कारण अजून दोन दिवस आहेत, कदाचित मी एवढ्यासाठी म्हणेल की दोन दिवस अजून शिल्लक आहेत. दोन दिवसामध्ये आई तुळजाभवानीचा जागर आज नवरात्रामधून करतोय. तुळजाभवानी या नेत्यांना सद्बुद्धी देवो आणि सर्वसामान्य मराठा समाजामधल्या लोकांना आरक्षण मिळण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर दोन दिवसामध्ये निर्णय करावा. म्हणून मी आज दोन दिवस अगोदर आज बावीसला जरांगे पाटील साहेबांची प्रेस कॉन्फरन्स तीन वाजता आहे, लक्षात ठेवा. मी त्याच्या अगोदरच माझ्या पदाचा राजीनामा देऊन जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देण्याचा मी निर्णय केलेला आहे. माझी पुढची राजकीय वाटचाल काय असणार आहे ती मी तुम्हाला सत्तावीस तारखेला प्रेस कॉन्फरन्समध्ये शंभर टक्के सांगेन.
पदाचा राजीनामा आणि पक्ष सदस्यत्वाचा पण राजीनामा आहे का?
पक्ष पक्ष सदस्याचा पण राजीनामा. भारतीय जनता पार्टीचा या क्षणापासून माझा काहीही संबंध नाही.
प्राथमिक सदस्यत्वाचा.
पण तुम्हाला जनता पार्टीनं भरपूर दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे, तरी राजीनामाच देण्याचं काय गरज आहे? राजीनामा दिला नसता तरी तुम्ही काम केलं असतं.
खरं तर भारतीय जनता पार्टीनं मला भरभरून दिलं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलं. आज मी म्हणले की मी राजकीय तुम्ही कोट माझं नका करू, परंतु मी एवढं सांगेल की या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेण्याची कोणाची हिंमत नव्हती. त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता मैदानात उतरला, म्हणून या शहरामध्ये हे दिवस आहेत. आजच्या प्रसंगी एवढंच ठीक आहे.
आरक्षणाबाबत सकारात्मक जर निर्णय झाला तर आपण परत भाजपमध्ये प्रवेश करणार का इतर पक्षात?
नाही करणार. मी माझ्या माझी सांगितलं की त्यांनी जर दोन दिवसामध्ये जर निर्णय केला तर मला आनंदच होणार आहे की समाजाच्या आंदोलनाला चांगलं यश आलं, जरांगे पाटलाच्या लढाईला यश आलं. मी जरांगे पाटलाचं अभिनंदन केलं. तर ते बिचाऱ्यांनी जे बोलायचे ते सगळ्याच्या समोर. मला असं वाटतं की पहिल्यांदा मराठा समाजामधल्या लोकांना एक चांगला नेता ह्या निमित्ताने मिळाला. आणि मी पुढच्या काळामध्ये माझी राजकीय समजा दोन दिवसामध्ये त्यांनी आरक्षण जर दिलं तर माझी सत्तावीस तारखेला मी माझी राजकीय भूमिका किंवा दसऱ्याच्या नंतर मी माझी भूमिका मी जाहीरच करणार आहे.
म्हणजे पुन्हा
जरांगे पाटलांनी असं पण म्हटलंय की अं, मराठ्यांना आरक्षण जे आहे ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर देऊ शकतात. याकडे कसं बघता?
ते जरांगे पाटलांना तो प्रश्न योग्य राहील. माझी भूमिका मी सांगितली,
मराठा आरक्षण दोन दिवसात दिलं तर पुन्हा घर वापसी करणार का?
मी नाही होणार ना. म्हणजे मी माझी माझी राजकीय भूमिका मी आपल्या सगळ्यांसमोर सांगणारच आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की जर समजा तुम्ही भाजप सोडलेलाच आहे, जरांगे पाटलांना दिलेलं आश्वासन सरकार पूर्ण करो न करो तुम्ही भाजपमधून बाहेर आलेला आहात आणि तुमचा राजकीय पुढची वाटचाल
मी लवकरच सांगेल ना तुम्हाला, आजच कशाला सांगू तुम्हाला.
घ्या उलटतं.
पण भाजप किंवा राज्य सरकार मराठा आरक्षण देत नाही म्हणून निषेधार्थ राजीनामा देत आहे असं म्हटलं.
तुम्हाला काय समजायचे ते समजा. मी स्पष्ट शब्दामध्ये एक गोष्ट सांगितली, देवेंद्रजीलाच फक्त दुर्दैवाने विलन करतायत. एका बाजूला अजित पवार बसलेले आहेत, दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे बसलेले आहेत. दोघं मराठा समाजाचे नेते म्हणतायत, तर दोघेही मराठा समाजामधल्या लोकांना खेळवत आहेत. त्यांनी दोघांनी लोकांच्या समोर येऊन आपली स्वतःची भूमिका काय आहे त्यांनी सांगावी. मी म्हटलं ना की मी ज्यावेळेस जर नाही दिलं, त्या दोन दिवसामध्ये जर नाही दिलं तर त्या विषयामध्ये मी माझी भूमिका अजून आक्रमकपणे बोलेन.
पिंपरी चिंचवड शहरातून जे आहे भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ पवार यांनी आपल्या सर्व सदस्य पदाचा राजीनामा दिला आहे. आपल्यासोबत स्वतः एकनाथ पवार आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पवार साहेब, काय सांगाल, नेमकी काय भूमिका तुम्ही घेतलेली आहे आज भाजपच्या सदस्य पदाचा तसेच प्रवक्ते पदाचा तुम्ही राजीनामा दिलाय, काय सांगाल?
खरं तर मराठा समाजाचं आंदोलन गेले अनेक वर्षापासून या राज्यामध्ये चालू आहे आणि जरांगे पाटलांनी आंदोलन केल्याच्या नंतर नऊ तारखेला पिंपरीच्या चौकामध्येच मी जाहीर केलं होतं की जर मराठा समाजाला जर आरक्षण जर मिळत नसेल तर माझ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय खरं तर मागच्या नऊ तारखेला केला आणि पंधरा तारखेला माननीय जरांगे पाटलांची मी भेट त्यांच्या गावामध्ये जाऊन घेतली.
बूम नाही, काय करणार तुम्ही आता? काय दाखवणार तुम्ही?
त्याच दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी तीस दिवसाच्या ऐवजी चाळीस दिवसाचा अल्टिमेटम देऊन चाळीस दिवसामध्ये मराठा समाजाला आज न्याय न्यायासाठी हक्कानं आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका त्यावेळेस त्यांनी मांडली होती. दुर्दैवानं चाळीस दिवसाला फक्त दोन दिवस आणि दोन दिवसामध्ये एवढ्या दिवसामध्ये सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये एक माननीय एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामधलं सरकार कमी पडलंय. आणि मला असं वाटतंय की मी एक सुरुवात केलेली आहे या समाजासाठी लढण्यासाठी, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता मैदानामध्ये उभा.
आगामी काळात तुमची नक्की काय भूमिका असणार? आज तुम्ही राजीनामा तर दिला, पण पुढे काय भूमिका असणार?
मी एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता शंभर टक्के आहे. माझी राजकीय भूमिका दोन दिवसाच्या नंतर माननीय जरांगे पाटील साहेबांना जे आंदोलन चालू केलेलं आहे, जर आरक्षण मिळालं नाही मिळालं याच्यानंतर माझी भूमिका ही दोन दिवसाच्या नंतर शंभर टक्के आपल्या सगळ्यांना.
शहरात चर्चा आहे की तुम्ही दुसऱ्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करणार आहे, ती भूमिका कधी स्पष्ट करणार?
नाही, राजकीय पक्षाचा राजकीय पक्षाचा कार्यकर्ता राजकीयच विचार करत असतो, म्हणून मी माझा निर्णय त्यावेळेस तुम्हाला दोन दिवसाच्या नंतर शंभर टक्के सांगेल. आज तर मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाचा राजीनामा मी आज दिलेला आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की आता जे जे सरकार आहे महायुतीचं ते सरकार जे आहे ते,
मला असं अजून म्हणायचं नाही, कारण अजून दोन दिवस त्यांचे शिल्लक आहेत. दोन दिवसामध्ये जर त्यांनी आरक्षण दिलं तर सरकारने शब्द पाळला ते निश्चितच लोकांच्या समोर, जर नाही पाळला तर दोन दिवसाच्या नंतर मी माझा कॉमेंट देईन.
तर आपण नक्कीच पाहू शकतो की भाजपचे ज्येष्ठ नेते, पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ नेते एकनाथ पवार यांनी आपल्या भाजपच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे आणि लवकरच ते आपली पुढील भूमिका स्पष्ट करणार आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात जे आहे त्यांनी एक कठोर पाऊल जे आहे या इथे पिंपरी चिंचवड शहरामध्ये उचललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन माधव शिवराईसह प्रसन्न तरडे, Aapla Awaj, पिंपरी चिंचवड.